नमस्कार, Max Maharashtra मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मुंबईमध्ये काही दिवसांपूर्वी जी hording पडल्यानंतर जे काही अनेक जीव गेले होते, त्यानंतर Max Maharashtra ने जी बातमी पुण्यामध्ये प्रसिद्धी केली होती, त्या काही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी आपला जो काही कामाचं स्वरूप आहे ते बदलण्याची सुरुवात केली होती आणि त्या अनुषंगाने पुण्यातील काही होर्डिंगवरती कारवाई करण्यात आली. तर काही hording हे सांगाडा जो आहे तो तसा तसा ठेवून फक्त त्याच्यावरचे जे फ्लेक्स होते ते फ्लेक्स हटवण्यात आलेले आहेत. नेमकी ही कारवाई तात्पुरत्या स्वरूपाची का केली जाते या संदर्भात आपण काही नागरिकांशी चर्चा केली, त्यावेळेस या संदर्भात काही नागरिकांनी आपल्याला हेही सांगितलं की यामध्ये महानगरपालिकेचे अधिकारी व होर्डिंग धारक जे आहेत त्यांच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाण होत असल्यामुळे ही तात्पुरत्या स्वरूपाची कारवाई करण्यात आलेली आहे. नेमकी प्रशासन नेमकी ही कारवाई अशा स्वरूपाची कसं काय करते आणि नेमकी ह्या कारवाई ही तात्पुरत्या स्वरूपाची न करता याच्यावरती एक परमनंट सोल्युशन काढलं जात आहे का नाही, का प्रशासन हे अनेक लोकांचा जीव घेण्याची वाट पाहते? नेमकं प्रशासन हे अनेकांचा जीव गेल्यानंतरच अलर्ट मोडवरती काय येतं हा सामान्य प्रशासनाकडून नेहमीच प्रश्न विचारला जातोय. अनेक ठिकाणी पुण्यामध्ये असे होर्डिंगला आपण पाहतोय की ज्या होर्डिंगवरती जो काही फ्लेक्स होता तो फ्लेक्स हटवण्यात आलेला आहे, पण पूर्णपणे जो काही सांगाडा आहे, ज्या सांगाड्यामुळे खरं तर जो सांगाडा पडतो त्यावेळेस अनेक लोकांचा जीव जातो, तेथील आर्थिक नुकसान होतं. पण याकडे प्रशासन नेमकं कुठल्या भूमिकेकडून बघणार आहे, नेमकी प्रशासन याच्यावरती कायमस्वरूपी योजना करणार आहे काय, काय याच्यावरती ठोस उपाय योजना करणार आहे का, नेमकं याच्यामध्ये जे काही अधिकारी आहेत ते अधिकारी परत ऍक्शन मोडवरती येणार की का कोणाची तर जीव जाण्याची वाट बघणार आणि परत ऍक्शन मोडवरती येणार, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. विजय रणदिवे, Max Maharashtra, Pune.